जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खालापूर तालुक्यातील मुंबई पुणे हायवेवर असलेल्या चौक बाजारपेठ वसाहतीलगत असलेल्या चौक मानिवली येथील सर्वे नंबर 6मध्ये नामांकित उद्योजक किसनराव राठोड यांचे ऑटोटेक नावाने ऑटो सेंटर सुरू आहे. सदर सेंटरमध्ये कार पेंटिंग, वाहनांचे पार्ट्स, ऑइल, ॲसेसरीज, गाड्यांच्या बॅटरीज, बिल्डरचे ऑफिस अशा स्वरूपाची दुकाने व ऑफिसेस आहेत. पहाटेच्या सुमारास 6:30 वाजता वॉचमॅनने सर्व लाईट्स बंद केल्या होत्या. तोपर्यंत सर्व काही व्यवस्थित होते, परंतु साधारण 7 ते 7:15च्या दरम्यान वॉचमॅनला ऑफिसमधून धूर येत असल्याचे लक्षात आले. त्यामुळे त्याने जवळ येऊन पाहताच Land Cruiser Prime Plots and Developers Pune या नामांकित कंपनीला भाडेतत्वावर दिलेल्या ऑफिसमधून आग लागल्याचे त्याच्या लक्षात आले. क्षणार्धात मोठ्या प्रमाणात आगीने रुद्ररूप धारण केले. वॉचमॅनने ही बातमी ताबडतोब आपल्या वरिष्ठांना कळवली. पोलीस स्टेशनचे API More साहेब यांनी घटनेची माहिती मिळताच सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती आटोक्यात आणण्यात यश मिळवले. दरम्यान माजी खालापूर पंचायत समिती सभापती श्यामभाई साळवी यांना ही माहिती मिळताच त्यांनी रिलायन्स इंडस्ट्रीज पाताळगंगा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अग्निशामक दल, खोपोली अग्निशामक दल यांच्याशी संपर्क साधून तात्काळ घटनास्थळी पोहोचण्यास सांगितले. दरम्यान अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी असलेल्या गुरु साठेलकर यांच्या टीमचे हनीफ करंजकर, विजय भोसले आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले होते. तिन्ही अग्निशामक दलाच्या गाड्या वेळेत पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. सदर ऑटोटेक सेंटरच्या लगतच लोकवस्ती आहे, परंतु अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे आग आटोक्यात आणण्यात जवानांना यश मिळालेले आहे. या घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायत चौकच्या सरपंच रितुताई ठोंबरे, उपसरपंच सुभाष पवार, सदस्य निखिल मालुसरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच उरण विधानसभेसाठी उभे असलेले शेका पक्षाचे उमेदवार प्रीतम म्हात्रे यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. या आगीमध्ये भाडे तत्वावर असलेले Land Cruiser Prime Plots and Developers Pune यांचे ऑफिस पूर्णपणे भस्मसात झाले असून ऑफिसमधील सर्व फर्निचर, टेबल्स, खुर्च्या, AC, computers या आगीमध्ये जळून खाक झाले आहेत. ही आग पहाटे लागल्यामुळे कोणीही कर्मचारी ऑफिसमध्ये उपस्थित नव्हता, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. चौक पोलीस स्टेशनचे API More साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे समजते.
आग लागले म्हणून उठवले आम्हाला. 5:30ला लाईट बंद केलं तेव्हा काय नाही होत.
7च्या नंतर ते
7च्या नंतर आग लागले तेव्हा शटर उघडले आम्ही. तेव्हा माहिती झाले, सगळ्याला कॉल केले. गाडीवाल्याला सगळ्यांना कॉल करून
भाड्याने दिलेले आहे सर. ते भाड्याचे आपले काही पुढं काही बघितले नाही, मला काय माहिती नाही. तो तिथं बाहेर काय झालेलं ते मी मला माहिती झालं तेव्हा मी येऊन बघितलं, सगळ्यांना माहिती दिली सर.
आम्हाला मॅडमने फोन केला का ऑफिसला आग लागली म्हणून. मी पण झोपलो होतो, तर मी आलो निघून. आतमध्ये आमचं पूर्ण फर्निचर, फॅन आणि कम्प्युटर हे पूर्ण जळून पूर्ण संपलेलं आहे आणि मोबाईल फक्त आमचे वाचलेले आहे. 1.5 महिन्यापासून आम्ही इथेच आणि 4 मुलींचा स्टाफ आहे आणि मी स्वतः इथे आहे.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.